जवळजवळ 600-700 मुलं होती ज्यांनी लहान मुलींवरती अत्याचार केलती, कुठंतरी हत्या केलती, कुठंतरी बँकमध्ये दरोडा टाकला होता. कुणीतरी आई एक जण, 4 का 5 जण होते त्यामध्ये, त्यांनी स्वतःच्या आई वडिलांच्या डोक्यामध्ये दगड घालून हत्या केली. काय अवस्था आहे? कुठे चाललाय आपला संस्कार? कुठे संस्कार करायचे असतील तर आपल्या मोरांना, आपल्या मुलांना, आपल्या पोरांना शिवचरित्र वाचायला द्या, शिवचरित्र वाचायला द्या. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या 4 पावलं, त्यांच्या तत्वांनी 4 पावलं तुमची मुलं चालतील. छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व काय एका वाक्यामध्ये सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा आज घराघरामध्ये अशा प्रत्येक आईला वाटतं की असा पुत्र माझ्या पोटी जन्माला यावा. असं छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलंय, काय केलं असं का त्यांना प्रत्येक स्त्रीला वाटतं, प्रत्येक महिलेला वाटतं, प्रत्येक आईला वाटतं की असा पुत्र माझ्या पोटी जन्माला यावा. 1661 मध्ये जेव्हा शहाजीराजे या महाराष्ट्रामध्ये आले तेव्हा आपल्या स्वतःच्या बापाचे जोडवे डोक्यावरती घेऊन नाचणारा ह्या जगातला पहिला पुत्र जर कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज होते. आपल्या स्वतःच्या आईच्या स्वप्नासाठी उभ्या आयुष्याचं रणांगण करणारा पहिला पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. आपल्या स्वतःच्या आईच्या एकही शब्द खाली पडू न देणारा पहिला पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि मग आपण विचार करतो की छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे, छत्रपती संभाजी महाराजांप्रमाणे आपली मुलं होतील का? होतील, होतील. फक्त तुम्हाला एकच करायचंय, एकच करायचंय. तुम्ही तुमच्या